एक वही एक पेन हा उपक्रम राबवत छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानतर्फे महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवास अभिवादन करण्यात आलं.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी एक वही एक पेन या संकल्पनेतून छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठाननं अभिवादन केलं. महापरिनिर्वाण दिनी देशभरात गरजू विद्यार्थ्यांना विविध सामाजिक संस्थेकडून एक वही एक पेन देऊन बाबासाहेबांना अभिवादन करण्यात येत असतं. मागील अनेक वर्षापासून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिविहार प्रेरणाभूमी ट्रस्ट सोलापूर यांच्या वतीनं एक वही एक पेन देऊन अभिवादन करण्याचं आवाहन करण्यात येत असतं. या आवाहनाला प्रतिसाद म्हणून छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठान मागील नऊ वर्षे एक वही एक पेन ही संकल्पना राबवत असते. यंदाच्या वेळी सदुसष्ट डझन वह्या आणि पेन हे प्रेरणाभूमी ट्रस्टकडे सुपूर्द करण्यात आले आहेत. ह्या वह्या आणि पेन प्रेरणाभूमी ट्रस्टचे प्रमुख ज्येष्ठ नेते सुभानजी काका बनसोडे यांनी रावजी सखाराम हायस्कूल आणि सोलापूर महानगरपालिका शाळा क्रमांक अकरा येथील शिक्षकांकडे सुपूर्द केल्या. यावेळी छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष देवाभाई उघडे आणि रावजी सखाराम हायस्कूलच्या वतीनं सौ शिरसाट मॅडम यांनी श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त केलं. यावेळेस विद्यार्थ्यांची लक्षणीय उपस्थिती होती. यावेळी BR NEWS चॅनलचे मुख्य संपादक तथा संचालक मनीष केत, सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार, उत्तम काका आबुटे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष शीलरत्न भोसले, सचिव कांत उगडे, समाधान आबुटे, अहमद शेख, सचिन वाघमारे, शशिकांत तळमोहिते, प्रभाकर इंगळे, सनी आबुटे, अमर अगलदिवे यांच्यासह बहुसंख्येने सभासद उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन अनुराग सुतकर यांनी केलं.